नमस्कार, माझे नाव आर्यन परब. मी सातवी अ या इयत्तेत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे SL Desai विद्यालय पाट. माझ्या शाळेचे नाव आहे SL Desai विद्यालय पाट. मार्गदर्शक शिक्षक लाड मॅडम. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात गाडी, रस्ता आणि अपघात जवळपास समीकरणच झाले आहे. आता आपण पाहतच असतो की कित्येक अपघात ड्रायव्हरला झोप लागल्यामुळे होतात. ते कशामुळे? रात्रीच्या लांबच्या प्रवासात ड्रायव्हर थकल्यामुळे त्याला झोप येते व त्यामुळे ड्रायव्हर थकल्यामुळे त्याला झोप येते व त्यामुळे अपघात होऊ शकतात. त्यात कित्येक जणांचा बळी जाऊ शकतो. यावर उपाय म्हणून मी हे साधन बनवले आहे. हा एक चष्मा आहे, ज्याने आता समजा ड्रायव्हर गाडी चालवतोय तर त्याला चालवता चालवता समजा झोप लागली तर असं होतं. त्याचे डोळे बंद झाले की हा अलार्म मोठ्या मोठ्याने वाजून त्याला जाग येईल व होणारा अनर्थ टळेल.